औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्य कसं संपलं? स्वतःला आलमगीर म्हणून घेणारा तो औरंगजेब या महाराष्ट्राला, या दख्खनला जिंकण्याच्या आशेनं या महाराष्ट्रामध्ये आला. मराठ्यांना संपवून मी माझं साम्राज्य इथे उभं करेन असं म्हणणाऱ्या, 26 वर्ष मराठ्यांशी झुंज देणाऱ्या त्या औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रातच खणली गेली. महाराष्ट्राच्या इतिहासातील प्रत्येक पानावरती आपल्याला कोणत्या ना कोणत्या आक्रमकाचं नाव पाहायला मिळतं. खूप सारे सरदार लाखोंची सेना घेऊन महाराष्ट्राला जिंकण्याच्या आशेनं इथे आले, पण ह्या मराठा साम्राज्यानं त्यांचा टिकाव इथे लागू दिला नाही. स्वतःला आलमगीर म्हणवणारा तो औरंगजेब तर स्वतःच आला. विजापूरची आदिलशाही आणि गोवळकोंड्याची कुतुबशाही त्यानं अधाशासारखी आपल्या घशात घातली. पण कितीही प्रयत्न केले तरी हे मराठा साम्राज्य काही त्याच्या हाती गवसत नव्हतं. या मराठ्यांचं साम्राज्य संपवायचं या एकाच गोष्टीचा ध्यास मनी लावून तो या महाराष्ट्राच्या मातीत मिळाला. ज्या दिवशी त्यानं मृत्यूला कवटाळलं होतं त्या दिवशी मराठे माळवा आणि गुजरातच्या प्रांतामध्ये त्या औरंगजेबाचं साम्राज्य संपवायला सुरुवात केली होती. पुढे काही वर्षांनी मराठा, राजपूत आणि शिखांनी मिळून ह्या यवनांच्या साम्राज्याला मातीशी मिळवून टाकलं. ज्यानं सगळीकडे आपलं साम्राज्य निर्माण केलं होतं ते साम्राज्य आता हळूहळू नष्ट होऊ लागलं होतं. त्या औरंगजेबाच्या मृत्यूनंतर काहीच वर्षांमध्ये त्याचं साम्राज्य कसं धुळीस मिळालं हे आपण पाहूया. 20 फेब्रुवारी 1707 संपूर्ण हिंदुस्थानचा बादशाह असलेला हा औरंगजेब महाराष्ट्राच्या मातीमध्ये अहमदनगर जवळील भिंगार या गावी पावला. त्याच्या मृत्यूसमयी तो 89 वर्षांचा होता. का कुणास ठाऊक, पण त्याला मात्र आता असं वाटत होतं की आपण आपल्या आयुष्यामध्ये जे काही केलं ते आपल्या मुलांनी करू नये, म्हणजेच आपल्या मुलांमध्ये भांडण होऊ नये. आपण तर हे राज्य मिळवण्यासाठी आपल्या भावाची, वडिलांची, सर्वांची हत्या करून हे राज्य मिळवलं आहे, पण आपल्या मुलांमध्ये मात्र असे वादविवाद होऊ नयेत. असं जरी त्याला वाटत असलं तरी जे पेरलं आहे तेच उगवणार आहे या म्हणीप्रमाणे त्याने देखील हे राज्य मिळवताना आपल्या वडिलांचा आणि भावांचा जीव घेतला होता. औरंगजेब मरताना त्याची 3 मुलं जिवंत होती. एक शहाजादा मोज्जम, दुसरा शहाजादा आजमशहा आणि तिसरा कामबख्श.
औरंगजेबाची इच्छा होती की या तीनही मुलांनी आपल्या साम्राज्याचे तीन तुकडे करावेत आणि सुखाने नांदावं, पण तसं झालं नाही. औरंगजेबाचा मृत्यू होताच पुढच्या 15 दिवसातच त्याचा मुलगा आझमशहा यानं स्वतःला बादशहा म्हणून घोषित केलं व तो दिल्लीच्या रोखानं निघाला. आग्र्याजवळ पोचल्यावरती जजाऊ नावाच्या गावाजवळ त्याची गाठ शहजादा मोज्जम बरोबर पडली. 20 जून 1707 रोजी झालेल्या या लढाईत शहजादा मोज्जमने आझमशहाचा पराभव केला आणि आझमशहा आणि त्याची तीन मुलं याची त्याने हत्या केली. आझमशहा बादशाह बनलाच होता. त्याचा आनंद घेण्या अगोदरच त्याची बादशाही संपली होती. हे जे झालं ते अगोदरचीच पुनरावृत्ती होती. औरंगजेबानं आपल्याच लोकांना संपवून राज्य निर्माण केलं. आता त्याचं पुढे देखील तेच करत होते. मोज्जम बादशाह झाल्यानंतर त्यानं आपलं नाव बहादूर शहा असं ठेवलं. पुढे 1.5 वर्षानंतर 12 जानेवारी 1709 रोजी हैदराबादजवळ झालेल्या लढाईत मोज्जमने आपला भाऊ कामबख्श याचा पराभव केला. त्याची हत्या देखील करून टाकली. मोज्जम जेव्हा बादशाह झाला त्यावेळेस त्याचं वय 63 वर्षांचं होतं. पुढे 1712ला त्याला मरण आलं. त्याचा मुलगा जहांदर शहा हा बादशाह झाला. दिल्लीच्या दरबारात किंगमेकर ठरणाऱ्या सय्यद हसन अली खान आणि सय्यद हुसेन अली खान या दोन भावांनी मोज्जमच्या 5 मुलांना बाजूला करून जहांदर शहा याला बादशाह बनवलं. हा जहांदर शहा एक कमकुवत बादशाह होता. मुघल दरबारामध्ये नाचगाणं करण्याची परंपरा ह्याने चालू केली. त्याची लाल कुंवर नावाची एक आवडती नर्तकी होती. तो नेहमी तिच्यासोबतच मग्न असत असे. नर्तकीबरोबर सदैव गुंग असणाऱ्या या बादशाला 11 महिन्यांमध्येच त्याच्या भावाचा मुलगा असलेल्या फरुखसियर याने पकडले आणि त्याची हत्या केली. फारुख सय्यदला यासाठी साथ देणारे होते पुन्हा एकदा सय्यद बंधू. जसा जहांदर शहा तसाच हा फारुख. कोणत्याही पद्धतीचं राजकीय शिक्षण नव्हतं. त्यानं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला संपूर्ण भारतामध्ये मुक्तपणे व्यापार करण्याचा परवाना दिला. सय्यदांच्या जीवावरती बादशाह झालेला हा त्यांनाच आपल्या मार्गातून बाजूला करण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा या सय्यद बंधूंनी मराठ्यांची मदत मागितली. औरंगजेबाच्या काळामध्ये दिल्लीतून महाराष्ट्रावरती सैन्य चालून येत होतं. आता दिवस फिरले होते. बाळाजी विश्वनाथ यांच्या नेतृत्वाखाली बाजीराव पेशवे, खंडेराव दाभाडे यांच्यासह हजारो मराठ्यांचे एक पथक सय्यद हुसेन अली यांच्याबरोबर दिल्लीवर चाल करून गेलं होतं. फारुखकडे महाराणी येसुबाई यांना सोडण्याची मागणी केली, पण त्यानं मात्र ती मागणी फेटाळली आणि मराठ्यांवरती दिल्लीत हल्ला केला.
त्याच्या दुसऱ्याच दिवशी सय्यद हुसेन अली खान, सय्यद हसन अली खान, बाळाजी विश्वनाथ यांनी बादशहाच्या दरबारात घुसून बादशाला सिंहासनावरनं खाली खेचलं, त्याचे डोळे काढले आणि त्याची अदबखान्यामध्ये रवानगी केली. दख्खनच्या चौथाईचा अधिकार, दख्खनची सरदेशमुखी महाराणी येसुबाईंची सुटका, 50 लाख रुपयांची खंडणी घेऊन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिल्लीच्या बादशाला दिल्लीतच मारून मराठे महाराष्ट्राकडे माघारी फिरले. ही होती मराठ्यांची ताकद. 1719मध्ये सय्यद बंधूंनी मग पुन्हा एकदा 20 वर्षाच्या रफी उद्रजात नावाच्या मुलाला दिल्लीच्या गादीवर बसवले. रफी उद्रजात टीबीच्या आजारानं 3च महिन्यात मृत्युमुखी पडला आणि मरताना त्यानं सय्यद बंधूंना विनंती केली की त्याचा भाऊ रफी उद्दौला याला दिल्लीच्या गादीवर बसवावे. त्याप्रमाणे रफी उद्दौला हा दिल्लीचा बादशाह झाला, पण तोही टीबीच्या आजारानं 6च महिन्यात मरण पावला. मग 1720मध्ये पुन्हा एकदा सय्यद बंधूंनी शहाजादा मोयाजाम याच्या नातवाला म्हणजेच मोहम्मद शहा रंगीला याला दिल्लीचा बादशहा म्हणून घोषित केलं. हा मोहम्मद शहा वयाच्या 16व्या वर्षी बादशाह झाला. या मोहम्मद शहानं पुढच्या 2च वर्षात सय्यद हुसेन अली खान याची फत्तेपूर सिक्रीमध्ये हत्या केली आणि सय्यद हसन अली खान याला विष घालून मारले. अशा प्रकारे सय्यद बंधूंचे दिल्लीवरील वर्चस्व संपले. हा शहा रंगीला नावाप्रमाणेच रसिक आणि रंगीला होता. हा दरबारात स्त्रियांचे कपडे घालून यायचा आणि कधीकधी कपडे न घालताही यायचा. हा मोहम्मद शहा नेहमी आपल्या दासींच्या बरोबर रंगलेला असायचा. त्यामुळे कुणालाही त्रास न देता त्यानं पुढे अनेक वर्ष दिल्लीमधून राज्य केलं. याच काळात 1720 नंतर 1748पर्यंत एका बाजूने मराठी, वरच्या बाजूने राजपूत आणि शीख अशा सर्वांनी मुघल साम्राज्याचे लचके तोडले. त्यात नादिर शहा याने देखील दिल्ली लुटली. ज्या मुघल साम्राज्यानं जवळजवळ संपूर्ण भारत व्यापलेला होता ते राज्य आता दिल्ली आणि आजूबाजूचा परिसर एवढेच शिल्लक राहिले. 1748मध्ये मोहम्मद शहा रंगीला याच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा बहादूर शहा बादशाह झाला. नंतर थोड्या काळासाठी आलमगीर दुसरा, शहाजहां तिसरा तर शहा आलम दुसरा असे 3 बादशहा दिल्लीच्या गादीवर बसले. त्यापैकी शहा आलम दुसरा या दिल्लीच्या बादशहाच्या राज्याबद्दल विनोद केला जाई. लोक असे म्हणायचे की सल्तनते शहा आजम आलम आज दिल्लीत ताप आलम. जगाचा बादशाह असे नाव धारण करणाऱ्या शहा आलमचं राज्य केवढं तर दिल्लीपासून पालम एवढं. पालम हे दिल्ली शेजारचं एक उपनगर आहे. एवढंच राज्य मुघल बादशाकडे यावेळी शिल्लक राहिलं होतं.
औरंगजेबाच्या मृत्यूनंतर 1722मध्ये मोहम्मद शहा रंगीला बादशाह होईपर्यंत पुढच्या 15 वर्षात मुघलांनी आपलं सर्वस्व गमावलं, आपली सर्व ताकद संपवली. या पराभवाला नक्की जबाबदार तरी कोण होतं? पूर्ण जगावर राज्य करण्याची मनीषा असणारा औरंगजेब, ज्यानं आपल्या 50 वर्षांच्या कारकिर्दीत फक्त शत्रूच निर्माण केले, तर औरंगजेब यासाठी जबाबदार आहे की औरंगजेबानंतरच्या कर्तृत्वहीन पिढ्या, ज्यांना सत्ता हे फक्त चैनीचं साधन आहे असं वाटलं? सगळ्या जगाला आपल्या मुठीत ठेवण्याची इच्छा बाळगणारा तो औरंगजेब आणि त्याच्यानंतरच्या त्याच्या ह्या अशा पिढ्या यांच्यामुळे औरंगजेबाच्या पिढ्यांच्या हाती त्याच्या मृत्यूनंतर काहीही उरलं नाही. त्याचं सगळंच राज्य.